शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपल्या हरभरा पिकामध्ये मर ही समस्या खूप जोरात आहे आणि मर जर होत असेल तर अशा या पद्धतीने आपलं रूट्स डॅमेज होत असतील आणि मुळा सुकत असतील, झाड सुकत असेल, तर अशा वेळेस मित्रांनो आपण काय उपाययोजना केली गेली पाहिजे? मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला तिथं झिनेट या नावाच्या बुरशीनाशकाचा वापर करणं खूप गरजेचं आहे. झिनेट या बुरशीनाका बुरशीनाशकाचा डोस आहे चाळीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपाला घेणं गरजेचं आहे आहे आणि त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर झिनेट हे अवेलेबल झालं नाही तर आपल्याला तिथं अलाईट या बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. अलाईट या बुरशीनाशकाचा डोस आहे चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाला घेणं खूप गरजेचे आहे, जेणेकरून आपला शेतातील हे जे मर समस्या आहे ही थांबलेली पाहायला मिळेल. त्याच्यासोबत मित्रांनो, आपल्याला एक फंटॅक प्लस हे टॉनिकचा वापर करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटली असेल तर नक्कीच चांगल्या चांगल्या शेतकऱ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.